मंडळी, संतोष देशमुख यांच्या हत्येचे समोर आलेले फोटो हे काळीज पिटाळून लावणारे होते. हे फोटो बघितल्यानंतर माणसामध्ये इतकी राक्षसी वृत्ती असू शकते याची जाणीव होऊन किळस वाटते. संतोष देशमुख यांचे फोटो समोर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मारेकऱ्यांना थेट फासावर लटकवण्याची मागणी होत आहे. त्यामुळं यापुढे या केसला कसा वेग मिळणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण या दरम्यान काही गोष्टी अशा घडल्या गेल्या की या गोष्टी राजकारणाला गळीमा फासणाऱ्या ठरल्या. ही हत्या करणारे सगळेजण धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती आहेत. त्यामुळे धनंजय मुंडे यांचा त्या हत्येशी संबंध आहे असा अर्थात कोणीच ठोसपणे सांगू शकत नाही, कारण तसे पुरावे अद्यापही समोर आलेले नाहीत. आरोप करणारे आरोप करत आहेत, मात्र धनंजय मुंडे हे सुद्धा या कटात सामील होते असं अजून तरी कुणाच्या तोंडून वा कुठल्या पुराव्यानिशी समोर आलेलं नाही. मात्र गेले कित्येक दिवसांपासून त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली होती. हे फोटो समोर आले आणि धनंजय मुंडे यांची भेट मुख्यमंत्र्यांनी घेतली. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी मुंडेंनी राजीनामा दिला. मात्र त्यांनी राजीनाम्याचं वैयक्तिक कारण सांगितलं असलं तरी या दोन क्रॅश झालेल्या गोष्टींनी सरकारवर ताशेरे ओढले जाणं स्वाभाविकच आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा म्हणजे वातावरण निवळण्यासाठी घेतलेला निर्णय आहे असंही सगळं बोललं जात आहे. परंतु या सगळ्यानंतर आता धनंजय मुंडेंची जागा कोण घेणार याचे वेध सगळ्यांनाच लागले आहेत. अर्थात नाराज भुजबळांचं नाव आघाडीवर आहे, परंतु भुजबळ अजित पवारांवर केलेल्या टीकेनंतर अजूनही Ajit Pawar आणि भुजबळ यांची भेट झालेली नाही. अशा परिस्थितीत भुजबळ यांचंच नाव चर्चेत कसं? भुजबळांची सौम्य भूमिका, राष्ट्रवादीत पुन्हा सक्रिय होणं ही मंत्रिपदाची चाहूल आहे का, की पुन्हा भुजबळांचाच गेम होणार? या सगळ्या मुद्द्यांची सविस्तर उकल करणारा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, धनंजय मुंडे यांनी अखेर राजीनामा दिला आहे. का दिला, कसा दिला, कुठे दिला, त्याबाबत काय चर्चा सुरू आहे हे सगळं तुम्हाला ठाऊक आहे. आता मुद्दा येतो की त्यांची जागा कोण घेणार, तर यासाठी बरेच जण इच्छुक आहेत, पण चर्चा होते ती भुजबळांचीच. फक्त ज्येष्ठतेचं कारण आहे का, तर नाही. किंबहुना ते कारण असतं तर भुजबळांसारख्या अनेक नेत्यांना मंत्रिमंडळातून आधीच डच्चू मिळाला नसता. बाकीच्या नेत्यांनी नाराजी दाखवली नाही, पण भुजबळ यांच्या नाराजीचे तीव्र पडसाद आपल्याला महाराष्ट्राच्या राजकारणावर पडलेले दिसून आले. छगन भुजबळ यांनी जहा नाही चैना वहा नाही रहना असं म्हणत थेट अजित पवारांची साथच सोडण्याचे संकेत दिले होते. याशिवाय त्यानंतर शरद पवारांसोबत एकाच मंचावरील त्यांच्या छायाचित्रांनी आणखीनच या गोष्टीवर शिक्कामोर्तब केलं होतं. मात्र आता हे सगळं जितक्या तीव्रतेनं घडलेलं दिसून येत आहे तितक्याच तीव्रतेनं ओसरतानाही दिसून येत आहे. मंत्रिपद मिळालं नाही म्हणून ज्या भुजबळांनी शपथविधी सोहळ्याकडे पाठ फिरवली तेच भुजबळ आता राष्ट्रवादीमध्ये पुन्हा एकदा सक्रिय झालेले बघायला मिळत आहेत. मात्र या सगळ्या कालावधीत भुजबळांनी बऱ्याचदा फडणवीसांची भेट घेतली, पण अद्यापही ते स्वतःच्या पक्षाचे अध्यक्ष अजित पवारांकडे गेलेले नाहीत. शिवाय पवारांनी सुद्धा भुजबळांना बोलावून घेतलेलं नाही. मात्र तरी देखील भुजबळ यांचंच नाव मंत्रिपदासाठी गाजतंय, म्हणून भुजबळच का, यामागची काही कारणं आपण समजून घेतली पाहिजे. यातलं पहिलं कारण म्हणजे जातीय समीकरण. आता तुम्ही कितीही नाकारलं तरी राजकारणात महत्त्व असतं ते जातीलाच. किंबहुना धनंजय मुंडेंसारख्या ओबीसी नेत्याच्या जागी दुसऱ्या ओबीसी नेत्याला मंत्रिमंडळात स्थान देण्याकडं अजित पवारांचा कल असेल, कारण छगन भुजबळ यांच्या मागं ओबीसी समाज हा मोठ्या प्रमाणात उभा आहे. याचा फायदा पक्षाला होणार यात काही दुमत नाही. त्यामुळं मंत्रिमंडळातील ओबीसी नेत्यांची पोकळी भरून काढण्यासाठी छगन भुजबळ यांच्या इतका प्रभावी चेहरा अन्य कुणी नाही. यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे संपूर्ण महायुती सरकारवर जर कटाक्षाने नजर टाकली तर छगन भुजबळ यांच्या अनुभवाची प्रचिती येते, कारण आज ते 75ीत आहेत. त्यामुळं महायुती सरकारमधील सर्वात अनुभवी नेत्यांमध्ये छगन भुजबळ यांचा समावेश होतो. धनंजय मुंडे यांच्याकडे असलेलं अन्न व पुरवठा विभागाचं मंत्रिपद देखील यापूर्वी भुजबळांनी सांभाळलं आहे. महाविकास आघाडी आणि महायुती सरकारच्या काळात भुजबळांकडे या विभागाची जबाबदारी होती. त्यामुळे या रिक्त मंत्रिपदासाठी भुजबळांचा विचार केला जाऊ शकतो. तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे भाजप आणि भुजबळांच्या वाढत्या भेटी. आपण सुरुवातीलाच बोललो की छगन भुजबळांना मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर त्यांची भाजपसोबतची जवळीक वाढल्याचं दिसून आलं. भुजबळांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट देखील घेतली होती. भुजबळ भाजपमध्ये प्रवेश करतील अशी देखील चर्चा होती. त्यामुळं अनेक संकटं दारात असताना भुजबळांसारखा अनुभवी नेता साथ सोडू नये यासाठी देखील त्यांना मंत्रिपद देऊन पक्षासोबत ठेवण्यासाठी Ajit Pawar हा निर्णय घेऊ शकतात. तसंच पक्ष फुटला तेव्हा त्यांनी शरद पवार यांच्या ऐवजी अजित पवारांची सोबत केली. शरद पवारांचा अगदी डावा हात म्हणून ते काम करत होते, तरी सुद्धा त्यांनी त्यांची साथ सोडण्यास मागं पुढं बघितलं नाही. त्यानंतर महत्त्वाच्या निर्णयात ते नेहमी अजित पवारांसोबत होते. आता विचार केला तर ते नाराज झाले असले तरी ताकद असूनही त्यांनी कधी बंडाची भूमिका घेतली नाही, राष्ट्रवादी फोडली नाही. त्यामुळं त्यांना राजकारणाची जाण असल्याचं कळून चुकतं. शिवाय विद्यमान मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या मंत्रिपदावर देखील टांगती तलवार आहे. अशा वेळी मंत्रिमंडळात राष्ट्रवादीकडून छगन भुजबळ हे नाशिक विभागाचं प्रतिनिधित्व करू शकतात. दादा भुसे आणि सुहास कांदे यांना ताकद देऊन शिवसेना शिंदे गट नाशिकमध्ये पाय रोवत आहे, हे उघड सत्य आहे. नाशिकमध्ये याचा फटका राष्ट्रवादीला बसू शकतो. त्यामुळं पक्षाला नाशिक विभागात भविष्यात होणारी हानी कमी करायची असेल तर माणिकराव कोकाटेंच्या जागी भुजबळांना संधी देणं कधीही फायदेशीर ठरू शकतं. त्याचीच मोर्चेबांधणी आतापासून झाली तर भविष्यात जर कोकाटे पदमुक्त झाले तरी नाशिकमध्ये भुजबळांना नेतृत्व असेल एवढं मात्र नक्की. पण यातून मराठवाड्यात राष्ट्रवादीची हानी होऊ शकते हे तेवढंच खरं, कारण मराठवाड्याच्या वाट्याचं पद पुन्हा एकदा हिरावलं जाऊ शकतं. हा मुद्दा जर केंद्रस्थानी आला तर मात्र भुजबळ यांना पुन्हा काही काळ वाट बघावी लागू शकते. मग त्यांच्या जागी दुसरं नाव येतं ते माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांचं, कारण पक्षात असून सुद्धा त्यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर आक्रमक भूमिका घेतली होती. तसंच ते मराठा समाजातून येतात, त्यामुळे मराठा वर्सेस ओबीसी या संघर्षातून अजित पवारांना बीडचं वातावरण कंट्रोलमध्ये आणायचं असेल तर ते मराठा नेता प्रकाश सोळंके यांना सुद्धा मंत्रिपद देऊ शकतात, ज्याचा सकारात्मक परिणाम राष्ट्रवादीवर पडू शकतो. यानंतर अमळनेरचे आमदार अनिल पाटील यांचं सुद्धा नाव मंत्रिपदासाठी चर्चेत आहे. शिंदे सरकारमध्ये मदत आणि पुनर्वसन मंत्रिपदाची धुरा त्यांनी सांभाळली, मात्र फडणवीस सरकारमध्ये त्यांना स्थान मिळालं नाही. तसंच उत्तर महाराष्ट्राच्या भागात शिंदे आणि भाजपचे दोन मंत्री आहेत, त्यामुळं अनिल पाटील यांना ताकद देऊन राष्ट्रवादी इथे सुद्धा आपलं अस्तित्व दाखवू शकते. एकूणच या तिन्ही नावांमध्ये Ajit Pawar कुठलं समीकरण साधणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबतचे प्रत्येक अपडेट आपण वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी Ajit Pawar मंत्रिपद मराठवाड्यात ठेवणार की भुजबळांची नाराजी दूर करणार याबाबत तुम्हाला काय वाटतं हे नक्की कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.